महावीर जोंधळे यांच्या त्रिपुटी या ललित लेखसंग्रहातून सावली. आपल्या देशाची सद्यस्थिती पाहिली की वाटायला लागते, साने गुरुजींसारखी माणसे आजच्या काळातच असायला हवी होती. त्यांचे राजकीय विचार, लिहिलेले वाङ्मय आणि एकंदर कार्य करण्याची पद्धतीही फारच वेगळी होती. राष्ट्र सेवादल, समाजवादी विचारांच्या माणसांनी साने गुरुजी केवळ आपल्याच मालकीचे आहेत असे वेळोवेळी भासवले. राष्ट्र सेवादल, समाजवादी विचारांच्या माणसांनी साने गुरुजी केवळ आपल्याच मालकीचे आहेत असे वेळोवेळी भासवले. जो माणूस समग्र मानव समूहांचा विचार करून चळवळीत सहभागी होतो, नेतृत्व करतो, त्याला एकाच वर्तुळात फिरवत ठेवून त्याच्या कार्याला मर्यादित करून टाकले, असे अनेकांचे झाले. साने गुरुजी खऱ्या अर्थाने पददलितांचे होते, अडलेल्यांचे होते, दीनदुबळ्यांचे होते. पण समाजवादी विचारांच्या एका समूहाने साने गुरुजींना आपल्यासाठी राबवले. स्वातंत्र्यपूर्व काळातील काही समाजपुरुषांची विभागणी झाल्यामुळे म्हणा किंवा वैचारिक तट पडल्यामुळे म्हणा, साने गुरुजींच्या कार्याला डाव्यांनीसुद्धा अंधारात राहून विरोध केला. आपल्या विचारांचे म्हणणारेसुद्धा समता स्वातंत्र्याच्या आंदोलनात कसा प्रखर विरोध करतात याची जाणीव साने गुरुजींना अनेकदा झाली होती. आपलेच दात आपलेच ओठ असे समजून ते मनातल्या मनात दुःखी राहत. हळव्या स्वभावाची माणसे आतल्या आत झिजत. हळव्या स्वभावाची माणसे आतल्या आत झिजत असतात. साने गुरुजींचे नेमके तेच झाले. त्यांचा शिक्षणातील, वागण्या बोलण्यातील, समाजकार्यातील, राजकारणातील आणि दीनदुबळ्यांवर झालेल्या अन्यायाविरोधी चळवळीतील आदर्शवाद त्यावेळी डाव्यांचा बुरखा घेऊन उजव्या विचारात रमलेल्यांच्या आड येत होता. गांधीजींच्या विचारांपासून दूर जाणारी काँग्रेसमधील काही मंडळी साने गुरुजींचा दुस्वास करण्यात रमली होती. वास्तविक पाहता साने गुरुजी हा राष्ट्रीय विचार होता. हा विचार भारतातील सर्व जनतेपर्यंत घेऊन जाण्यासाठी सर्वांनीच हातभार लावायला हवा होता. तो लावला गेला नाही. मंदिर प्रवेशावरून अनेक कर्मठ आणि धर्मांध मठपती, मठाधीश दुखावले गेले. हे त्यांचे दुखावले जाणे डाव्या चळवळीच्या कार्याची गती कमी करण्यात आली.
हे त्यांचे दुखावले जाणे डाव्या चळवळीच्या कार्याची गती कमी करण्यात झाली. भारतातील अठरा पगड जातींची ठेवण आणि एकंदर आपापल्या संस्कृतीचे प्रेम आणि धर्माची भुते मानगुटीवर बसल्यामुळे राष्ट्रीय शाळा हा एक विचार पुढे आला. मात्र साने गुरुजींच्या संकल्पनेतील राष्ट्रीय शाळा म्हणजे नेमके काय हे अजूनही अनेक विचारवंतांना उमगलेले दिसत नाही. केवळ राष्ट्रीय शाळा असे नामकरण करून साने गुरुजींना अभिप्रेत असलेली शैक्षणिक संस्था अस्तित्वात येऊ शकते असा गैरसमज अजूनही भल्याभल्यांच्या मनात आहे. शालेय अभ्यासक्रमाबरोबर राष्ट्राचा, राष्ट्रातील माणसांचा, निसर्गाचा, प्राणी जीवांचा विचार करायला लावणारे शिक्षण, माणसातील माणूस जपण्याची ओढ, हा देश फक्त माझा आहे असे म्हणून न चालता इथला कणनकण माझा आहे हे पटवून देणारी शाळा म्हणजे राष्ट्रीय शाळा. सारे घडते ते संस्कारातून, म्हणून मुलांना कळू लागल्यापासून असे संस्कार झाले असते, केले असते, किंबहुना करण्याचा थोडासा जरी प्रयत्न केला असता तरी या देशाचे चित्र आज दिसते आहे त्यापेक्षा वेगळे दिसले असते. प्रांतवाद, भाषावाद, जातीवाद यावर साने गुरुजींचे विचार ही एकच मात्रा आहे. हे विचार घराघरापर्यंत पोहोचवण्याचे काम शासनकर्त्यांना नक्कीच करता आले असते. साने गुरुजी समाजवादी परिवाराचे म्हणून उजव्यांनी त्यांना रडकं रडवणारं वाङ्मय लिहिणारे म्हणून शेवटपर्यंत हिणवले. खरे पाहिले तर त्यांचे समग्र वाङ्मय वाचल्यावर उजव्यांनाही साने गुरुजी काय आहेत हे कळले असते. परंतु प्रचारक आणि प्रसारक यांना नेमके तेच नको असते. चळवळीच्या म्होरक्याला, आधारस्तंभाला नेहमीच वाईट कसे ठरवता येईल यातच त्यांची राजनीती आणि समाजनीती दडलेली असते. राष्ट्र सेवा दल वाढीला लागले ते गुरुजींच्या विचारांमुळे. पण सेवा दलातील काही मंडळींनाही पुढे पुढे ते नकोसे झाले होते. याचा निष्कर्ष असा की साने गुरुजी या मंडळींना फक्त चलनी नाणे म्हणून हवे होते. कुठलीही संघटना स्थापण्याचा मूळ हेतू अखेरपर्यंत तसाच राहील याची खात्री नसते, कारण काही बुरखेधारी स्वतःचा वेगळा विचार घेऊन तंबूत दाखल झालेले असतात. हे फक्त आपल्याकडेच घडले असे नाही.
जगातील चळवळींचा इतिहास वाचल्यानंतर नेहमीच उजव्यांनी डाव्यांवर कुरघोडी केल्याचे लक्षात येईल. कारण उजव्यांनी धर्मभावनांचा आणि कर्मकांडाचा आश्रय घेऊनच कार्य चालवलेले असते. या पार्श्वभूमीवर साने गुरुजींच्या कार्याचे मोजमाप करण्याचे ठरवले तर त्यांचे पारडे अनेक अर्थांनी जड ठरलेले आहे. वैचारिक जडत्वाच्या नावाखाली काहीजण त्यांच्यापासून दूर पळून गेले. असे असतानाही ते मूळ विचारांपासून तसूभरही मागे सरकलेले नाहीत. कारण त्यांच्यासमोर नव्हता पक्षीय स्वार्थ. स्वार्थापोटी लढवल्या गेलेल्या चळवळी किती लवकर संपुष्टात येतात हे आपण पाहिलेले आहे. अशा चळवळींमधून फक्त एकच गोष्ट झाली, ज्यांना जनमानसात प्रतिमा नव्हती ते प्रतिभावंत असो अथवा प्रज्ञावंत, त्यांनीही साने गुरुजींच्या विचारांचा फक्त व्यासपीठापुरता वापर केला. ते कृतिशून्य ठरले. नेमकी याचीच खंत साने गुरुजींना होती. साने गुरुजींच्या मूळ विचारांचा आधार होता तो या देशातील बालक. जन्माला आलेले प्रत्येक मूल ही राष्ट्राची संपत्ती असते. ही संपत्ती जपली पाहिजे, तिची जपणूक केली पाहिजे. केवळ मुलं म्हणजे फुलं आणि शिक्षक म्हणजे देशाचे आधारस्तंभ एवढे बोलून आणि लिहून राष्ट्र घडत नाही. राष्ट्र घडवण्यासाठी पहिल्यांदा येथील मूल घडवले पाहिजे असे सांगणारे साने गुरुजी अनेक वेळा हताश होत ते या देशातील बालकांची स्थिती बघून. आजचे बालक हे उद्याचे सुजाण नागरिक कसे बनू शकतील याविषयी विचार करायला शिकविणारे वाङ्मय साने गुरुजींनी लिहिले. ज्या वाङ्मयातून प्रेम करायला शिकविले जाते, एकमेकांच्या सुखदुःखांचा विचार करण्याची ओढ जोपासली जाते, भावनिक ओलावा निर्माण होतो, अशा वाङ्मयाला केवळ रडकं वाङ्मय म्हणून बाजूला फेकण्यामुळे आपले आपल्या राष्ट्राचेच नुकसान होणार आहे. वात्सल्याची जपवणूक करत करत गोष्टीतील पात्रांच्या माध्यमातून बालमनातील उत्सुकता वाढीला लावण्याचे काम सर्वात चांगले कुणी केले असेल तर ते साने गुरुजींनी. जो महाराष्ट्र साने गुरुजींचा वारसा सांगतो त्या महाराष्ट्रातील पालकांनी, शिक्षकांनी आणि जे काल विद्यार्थी होते, जे आज विद्यार्थी आहेत त्यांच्यापैकी किती जणांनी साने गुरुजींचे वाङ्मय अभ्यासले? श्यामची आई, बेबी सरोजा, मिरी ही चार दोन पुस्तके सोडली तर त्यांच्या वाङ्मयीन कलाकृतींची नावेही आपल्याला सांगता येत नाहीत. हा कुणाचा दैव दुर्विलास समजायचा? आणि मग त्यांच्या वाङ्मयाला रडकं वाङ्मय म्हणत राहण्याचा तुम्हा आम्हाला काय अधिकार आहे? ही बाब पुस्तक न वाचता समीक्षा लिहिणाऱ्या समीक्षकासारखी झाली. <clears throat> साने गुरुजींवर सर्वात अधिक कुणी अन्याय केला असेल तर तो मराठीतील समीक्षकांनी. भारतीय समीक्षा पद्धती अस्तित्वात असती तर साने गुरुजींच्या वाङ्मयाकडे एवढे दुर्लक्ष झाले नसते. पाश्चिमात्य देशातील समीक्षा पद्धतीचा आपल्याकडील समीक्षकांनी अवलंब केल्यामुळे एवढे चांगले कसदार आणि देशाच्या उभारणीस कारणी येणारे साने गुरुजींचे साहित्य भांडार साहित्य भांडार उपेक्षित राहिले. विशेषतः मराठीतील समीक्षक कुणाच्या ना कुणाच्या तरी दावणीला बांधलेले असल्यामुळे ते घडले. भारतात भौगोलिक, नैसर्गिक, आर्थिक, सामाजिक परिस्थितीची जाण आणि भान असलेला साने गुरुजीसारखा मोठा लेखक दुसरा नव्हता, हे भविष्यकाळच सर्वांना सांगणार आहे, पटवून देणार आहे. जपान, कोरिया, चीन, रशिया या देशातील बाल वाङ्मय पाहिल्यानंतर, वाचल्यानंतर एक गोष्ट प्रामुख्याने लक्षात येते, ती बाब म्हणजे ही राष्ट्र ही राष्ट्रे सर्वच बाबतीत आघाडीवर का राहिली, ती एवढी प्रगत का आहेत? त्याचे मूळ शोधण्याचा प्रयत्न केला तर ते नक्की त्या त्या राष्ट्रांतील बालवाङ्मयात सापडेल. कारण राष्ट्राचा विचार कथा कादंबऱ्यांतून, लोककथांतून सांगून आजचे बालक उद्याचे नागरिक अशा पद्धतीने शिक्षण होत राहते. करील मनोरंजन जो मुलांचे, जडेल नाते प्रभूशी तयांचे. हा प्रभू म्हणजे कोण? साने गुरुजींना आपल्या मनात अपेक्षित असलेला प्रभू कधीच मान्य नव्हता. प्रभू म्हणजे माणूस. देव प्रत्येक माणसात असतो हे सांगत असताना एक ठराविक चारित्र्य गृहीत धरले जाते. तेथे काम, काळ, वेगाचे नाते असते. श्रममूल्यांची प्रतिष्ठा झाली तरच माणूस प्रगत होतो, म्हणजेच राष्ट्र प्रगत होत असते. इतका सोपा विचार गुरुजींनी दिला, तो आपल्याला ना पचवता आला ना रुजवता आला. तुझ्या कामामधून, तुझ्या घामामधून उद्या पिकलं सोन्याचं रान असे म्हणून केवळ स्वप्नाळू बनवणाऱ्या राष्ट्रसेवा दलाचे आजचे स्वरूप पाहून त्यांना रडू आले असते. रडू कुणालाही येत नाही. त्यासाठी माणूस सामाजिक असावा लागतो. निर्मळ मन मन निर्मळ असावे लागते. म्हणून वाटते, कुणाच्या कामामधून, कुणाच्या घामामधून, कुणाच्या मालकीचे सोन्याचे रान पिकले? माझ्यासारख्या अनेक सामान्य माणसाच्या मनातील या प्रश्नाचे उत्तर कोण देणार?
शेवटी डावी विचारसरणी म्हणजे तरी काय? समानतेबद्दल आग्रह, त्या आग्रही भूमिकेतून नवनिर्माणाची कल्पना राबवणारा विचार तो फक्त समाजवाद्यांजवळ आहे असे समजण्याचा काळ गेला. कदाचित हे साने गुरुजींच्या लवकर लक्षात आले असले पाहिजे. म्हणून नवनिर्माणाची कल्पना अस्तित्वात आणू इच्छिणाऱ्या कम्युनिस्टांविषयी साने गुरुजींच्या मनात तेवढाच आदर होता. याविषयी भाई टिळेकरांनी सांगितलेले उदाहरण फारच बोलके व गुरुजींच्या चाहत्यांना विचार करायला लावणारे आहे. कम्युनिस्ट पक्षात कॉम्रेड एस के लिमये आणि कॉम्रेड चितळे यांच्यात संघर्ष उभा राहिला होता. तेव्हा कॉम्रेड भाऊ फाटक या आपल्या आवडत्या विद्यार्थ्यांचे काम बघण्यासाठी म्हणून एका बैठकीला गुरुजी हजर होते. रात्र संपत आली तरी संघर्ष काही संपेना, वाद काही मिटेना. तेव्हा व्यथित अंतःकरणाने गुरुजी म्हणाले होते, अशाने कम्युनिस्ट पक्ष कसा वाढणार? खरे म्हणजे साने गुरुजी कम्युनिस्ट होता होता राहिले, परंतु ते मनाने कम्युनिस्टच होते. फक्त कार्डधारक होण्याचेच बाकी राहिले होते. एकोणीसशे बेचाळीसची गोष्ट. लोक युद्धाच्या कम्युनिस्टांच्या धोरणामुळे ते नाराज झाले. चले जाव चळवळीतून बाहेर पडलेल्या कम्युनिस्टांना पुन्हा चळवळीत सहभागी होण्यासाठी आवाहन करताना साने गुरुजी म्हणतात, तुम्ही युद्धाला मदत करू नका, लढ्यात सहभागी व्हा. गुप्त संघटना कशी चालवावी हे फक्त देशभक्त कम्युनिस्टांनाच माहीत आहे, हे मला चांगले ठाऊक आहे. हे शूरवीरांनो, तुम्ही या. डॉक्टर डांगे यांच्यावर तर साने गुरुजींचे नितांत प्रेम होते. कम्युनिस्ट पक्षातही त्यांचे विद्यार्थी आहेत, मित्र आहेत. ही गोष्ट त्यावेळी प्रजासमाजवादी पक्षातील नेते अशोक मेहता यांना पटली नाही. कम्युनिस्टांवरचे प्रेम हे भांडवल करून अशोक मेहतांनी गुरुजींना कमी मानसिक त्रास दिला. या सर्व गोष्टींची चर्चा एवढ्यासाठी करायची की आज राष्ट्रीय एकात्मतेसाठी ज्या मॅरेथॉन स्पर्धा सुरू आहेत त्या स्पर्धा खरेच राष्ट्रीय एकात्मतेचा विचार देणार आहेत का? रस्त्याने अर्ध्या चड्ड्यांवर पळून राष्ट्रीय एकात्मतेची भावना निर्माण झाली असती तर किती बरे झाले असते. हे वरवरचे क्षणिक दिखाऊ बेगडी उपाय टाळून साने गुरुजींचा राष्ट्रीय विचार सर्वांनी मनात बिंबवला तर अशा गोष्टींची काही गरज नाही.
महावीर जोंधळे यांचा सावली नावाचा लेख येथे समाप्त. त्रिपुटी महावीर जोंधळे.